जगभरात फेसबुक आपोआप लॉगआउट झाले आहे. संपूर्ण फेसबुक डाऊन आहे. याबाबत अजून कोणतीही अपडेट आली नाही. इंस्टाग्राम देखील डाऊन असल्याची माहिती मिळत आहे. वापरकर्त्यांच्या मोबाईलवर सेशन एक्सपायर्ड असे मेसेज आले, त्यानंतर फेसबुक अकाउंट लॉगआउट झाले आहेत. पुन्हा लॉग इन केल्यानंतर पासवर्ड नाकारला जात आहे. परंतु आपला पासवर्ड चुकीचा नाही. फेसबुकच्या होम पेजवर जाण्याऐवजी फेसबुक तुम्हाला आपोआप बाहेर काढेल. तुमचा लॉग इन कालबाह्य झाला आहे असा एरर मेसेज दिसेल आणि तुम्ही परत लॉग इन करण्याचा प्रयत्न करता तेव्हा तुमची क्रेडेन्शियल नाकारली जातील. लॉगआउट होण्याचा प्रकार इंस्टाग्राम तसेच मेसेंजरवरही होत आहे. मात्र तुमचा पासवर्ड बदलण्याची गरज नाही. सध्या फक्त सेवा खंडित आहे. फेसबुक यावर अधिकृत उत्तर देणार आहे. हा DOS हल्लाही असू शकतो असं मत सायबर तज्ज्ञांनी व्यक्त केलं आहे. DOS अटॅकमुळेच फेसबुक डाऊन झाले असल्याचे गृहीत धरलं जात आहे. अशावेळी बरेच लोक एकाच वेळी सर्व्हरवर लॉग इन करण्याचा प्रयत्न करतात, जे क्षमतेपेक्षा जास्त असते. यामध्ये अनेक फेक अकाउंटचा समावेश असू शकतो. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, जागा तुमची, रचना, व्यवस्था आणि निर्मिती आमची. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, आपल्या जागेवर स्वप्नातील बंगला, अपार्टमेंट बांधण्यासाठी, अत्यंत दर्जेदार बांधकाम करून घेण्यासाठी, आपली वास्तू सुयोग्य किमतीमध्ये करण्यासाठी, सुनियोजित वास्तू रचनेत बनवण्यासाठी आजच विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर ॲग्रीमेंट करा. चला तर मग आपल्या जागेवर सुसज्ज बांधकाम करण्यासाठी विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर करार करूया. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, पद्मशाली चौक, Solapur. संपर्क योगेश हावले, मोबाईल 7709852008.